बेकायदा स्थलांतर रोखण्यासाठी मानवी तस्करी समूळ नष्ट करण्याचा भारताचा निर्धार. या लढ्यात अमेरिका भारताला संपूर्ण सहकार्य करेल, ट्रम्प मोदी भेटीनंतर पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाला मंजुरी दिल्याबद्दल मोदींनी मानले ट्रम्प यांचे आभार. दहशतवादाविरुद्धच्या लढ्यात दोन्ही देश एकत्र असल्याचा उभय नेत्यांचा पुनरुच्चार. भारत आणि अमेरिकेदरम्यानचा व्यापार 2030पर्यंत दुप्पट करत 500 अब्ज डॉलर्सपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट. अमेरिकेकडून भारताला F-35 stealth लढाऊ विमानं पुरवण्याच्या कराराची घोषणा. भारत आणि अमेरिका यांच्यात ऊर्जेबाबत महत्त्वाचा करार. अमेरिका भारतासाठी तेल आणि नैसर्गिक वायूचा आघाडीचा पुरवठादार बनेल, ट्रम्प यांनी व्यक्त केला विश्वास. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमेरिका दौरा ठरला महत्त्वपूर्ण आणि अत्यंत फलदायी. फ्रान्स आणि अमेरिकेच्या यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान मायदेशी रवाना. प्रयागराज कुंभमेळ्यात आतापर्यंत 50 कोटी भाविकांनी केलं श्रद्धास्नान. मानवी इतिहासात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात धार्मिक उत्सवाचं यशस्वी आयोजन. राज्यात तंत्रज्ञानयुक्त, गतिमान आणि प्रगतिशील कायदा सुव्यवस्था उभी करण्याची अमित शाह यांच्यासोबतच्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून मुंबईतल्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या व्यवहारांवर 6 महिन्यांसाठी निर्बंध. जिंकण्याची इच्छा आणि पराभवानं निराश न होणं हेच खेळ आपल्याला शिकवतात, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेच्या समारोपप्रसंगी गृहमंत्री अमित शाह यांचे उद्गार. आणि उत्तराखंडमध्ये झालेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत लष्करी क्रीडा सेवा संघ अव्वल, 54 सुवर्णपदकांसह महाराष्ट्राची पदकांमध्ये डबल सेंचुरी, पदकतालिकेत दुसरं स्थान.